पद्मविभूषण अमिताभ बच्चन यांच्या वाढदिवसानिमित्त महानायक डॉक्टर अमिताभ बच्चन सेवाभावी संस्थेच्या वतीनं शनी भक्तांना लाडूचं वाटप करण्यात आलं.
प्रसिद्ध अभिनेते अमिताभ बच्चन यांच्या 83व्या वाढदिवसानिमित्त जागृती शनिधाम कर्णिकनगर इथं पद्मविभूषण महानायक डॉक्टर अमिताभ बच्चन सेवाभावी संस्थेच्या वतीनं अंबादास बत्तीन, मुकेश महिंद्रकर यांच्या हस्ते शनिभक्तांना लाडूचं वाटप करण्यात आलं. यावेळी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष विजय इप्पाकायल, वसंत संदा, संजय भुतडा, श्रीनिवास कुडक्याल, अनिल बुरांडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी घोषणांनी आसमंत दुमदुमला.
स्टार अमिताभ बच्चनचा तुम जियो, तुम जियो, जियो. जय महानायक, जय महानायक, सुपरस्टार अमिताभ बच्चनचा सुपरस्टार अमिताभ बच्चनचा
जय जय महानायक, जय जय महानायक. विजय असो. विजय असो.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अंजन सज्जन, किशोर म्हेत्रे, रमेश सुंचू, राजकुमार घटी, श्रीनिवास एलगेटी, राजू कोळी, रमेश शेट्टी, राजेश बिज्जा, सुरेश म्हमाणे, डेव्हिड काळे, नागेश कंदीकटला आदींनी परिश्रम घेतले.
यांच्या 83व्या वाढदिवसानिमित्त त्यांना कोटी कोटी शुभेच्छा व्यक्त करतो. तसेच त्यांना दीर्घ आयुष्य लाभो असे पालनहार तारणहार ब्रह्मा विष्णू महेश्वर तसेच शनी भगवंत महाराष्ट्राचे कुलस्वामिनी श्री आई तुळजा भवानी चरणी निवेदन करतो. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो असे पद्मविभूषण महानायक डॉक्टर अमिताभ बच्चन सेवाभावी संस्था सोलापूरच्या वतीने, सर्व महानायक प्रेमींच्या वतीने त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.